जय गणेश, जय गणेश. वर्गणीसाठी आलतो आपल्या चौकातल्या मंडळाची.
अच्छा, चौकातलं. तुमचं नाव काय?
चौकातला फ्लेक्स बघितला नाही का? सातव्या रांगेतलं चौथं नाव कोणाचं आहे? हा? हेच घड्याळ, हाच गॉगल, हाच कुर्ता, असा फोटो आहे बघा. आ आपल्या मागे याचा फोटो आहे आणि सगळ्यात वरती यांचा फोटो आहे. आ.
नाही नाही, एवढा वेळ नाही माझ्याकडे ते बघत बसायला. वैयक्तिक तुमचं नाव काय?
जय गणेश, जय गणेश.
अहो, मी नाव विचारलं तुम्हाला.
अहो तेच सांगतोय ना मी, जय माझं नाव आहे, गणेश माझं आडनाव आहे. काय माणूस आहे का काय तुझ्या?
अच्छा अच्छा अच्छा. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही ही सगळी वर्गणी वगैरे गोळा करता, त्या मंडळासाठी काम करता, ह्यातनं काय मिळतं हो तुम्हाला?
काय मिळतं? हे घड्याळ, हा गॉगल, हा हे एवढं मोठं शरीर, ही चैन, हा ही सगळी चैन होतीये कशामुळं? जे बाप्पाच्या आशीर्वादामुळेच होतीये ना ही सगळी चैन. हा मोरिया रे बाप्पा. एक मिनिट, फोन या. आज अम्मा भाऊ, अहो बाटल्या तर लागणारच ना. आपला दरवर्षीचा मेन कार्यक्रम येतो बाटल्यांचा. बाटल्या तर लागणारच सामा भाऊ, बाटल्यांची काय आहे का? हा हा, गोळा करा, गोळा करा. जय गणेश सामा भाऊ, जय गणेश. हा.
मला तुमच्या लोकांचं हेच पटत नाही. आमच्याकडनं वर्गणी गोळा करता आणि मंडळात बसून मद्यपानाचे कार्यक्रम करता.
कुणी केलं मद्यपान?
मग आता काय बोलला तुम्ही बाटल्या वगैरे?
अहो ते मी रकतच्या बाटल्या म्हणतोय. दरवर्षी रक्तदान शिबिर भरवतो आम्ही. हा मागच्या वर्षी त्या काकूंचा ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा रकत आम्हीच दिलं होतं. फार याचं रकत कमी झालं होतं, हा बारीक झाला होता, एवढं रकत दिलं होतं आम्ही.
एक मिनिट, ते रकत नसतं, रक्त असतं.
आपण ते दिलं आम्ही होतो ना, तू दिलं होतं का? हा एवढे उच्चार सांगते पण दिलं आम्हीच होतं ना.
अच्छा अच्छा, थोडा माझा गैरसमज झाला. तुम्ही हे उपक्रम करता ती चांगली गोष्ट आहे बरं का.
एक मिनिट मोरिया रे, एक मिनिट, फोन आलाय परत. हा सर बोला ना. नाही ऑफिसलाच येत होतो, ते आपल्या चौकातल्या मंडळाची वर्गणी गोळा करत होतो जरा. आलो आलो, नाही येतोच आहे. हा सर.
मला एक सांगा, तुम्ही कदाचित जॉबला आहात, पण हा जॉब सोडून हे असले वर्गणी वगैरे गोळा करण्याची कामं का करता?
अहो आपण नाही केलं तर कोण करणार? हा आपले सण, आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे ना शेवटी. हा जर आम्ही नाही जपलं, आम्ही नाही काळजी घेतली, उद्या तुमचं पोरग म्हणलं बाबा गणपती बघायला जायचंय, तुम्ही त्याला दाखवणार काय?
बरोबर आहे,
बरोबर ना? चला मग आता वर्गणीची पावती पाडा.
मी 101 देतो. हा.
101 कर बाळा, 101.
मी 101 रुपयाचीच वर्गणी केली, पण तुम्ही काय मला बोलला नाहीत की जास्ती करा वगैरे असं काही.
अहो वर्गणी किती दिली याला महत्व नाही, दिली याला महत्व आहे, कळलं का? चला येऊ का? जय गणेश. या आपल्या चौकात आरतीला वगैरे, हा नाचायला या शेवटच्या दिवशी ढान ढान ढन. चला जय गणेश, येतो. गणपती बाप्पा मोरया. राडा होणार, पोरं नाही ऐकणार.